नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे 7 वाजलेले होते. तर काम करायच्या अगोदर बघा, तर देवपूजा तर सकाळी लवकर झालेलीच होती आणि जे महादेवाला आवडतात तेच पांढरी फुलं आपल्या बागेत आहेत आणि पारिजातकाचे फुलं आणलेली. तर शिवलीला अमृत वाचायला चालू केले ना, तर दररोज 2 अध्याय याप्रमाणे माझं चालू आहे. तर काल पहिलं आणि दुसरं झालं आणि आज तिसरा आणि चौथा असं वाचायचं होतं. पण परीला पण ना तिचं एक असं ठरलं होतं की रंगभरण स्पर्धेत ती भाग घेतली होती, जायचं का नाही जायचं का नाही, कारण की घरात खूप काही अडचण होत्या तिला सोडण्यात आणि आणण्यात. म्हणलं आता दोन्ही जर अध्याय वाचत बसले तर परीचा ना निर्णय लागणार नाही लवकर म्हटलं. तर अध्याय पण खूप मोठे आहेत आणि एकच अध्याय वाचलं आणि 42 ओव्या असतात आणि आरती म्हणायची असते आणि जो एक अध्याय आहे एक ते संध्याकाळी वाचावं म्हटलं. अगदी प्रसन्न वाटतं 2 टाइम जरी वाचलं तरी. तर सईपरीचा डबा द्यायचा होता, तर खूप दिवसांनी ना मी घेवड्याची भाजी करते. तर घेवडा स्वच्छ धुवून घेतले, तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, भरपूर असं लसूण खोबरं टाकलेलं आहे आणि आपलं घरचं मसाला टाकले आणि हळद आणि मीठ टाकले. तर ह्याच्यामध्ये ना जो काय धुतलेला घेवडा आहे तो मिक्स करून घ्यायचा आणि थोडंसं मीठ, शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित हलवून वाफ काढायची. पाण्याचा थेंब एकही न वापरता ही भाजी खूप छान होते. हिरव्या मिरचीतली तर मला इतकी आवडते ना, भाकरीबरोबर अप्रतिम लागते. आता खूप गडबड आणि मला ना परीच्या बाईंना फोन करून विचारायचं होतं की म्हणजे सोडायला तर हे जाणारच आहेत, पण शाळेत सोडण्याची काहीतरी व्यवस्था होईल का, ते एक डोक्यासारखं होतं. म्हटलं जे आहे मसाला टाकून आपलं करावं. आणि सई परीला इतकी ही भाजी आवडली ना, खूप आवडली. तर अशा पद्धतीने मी तर करते घेवड्याची भाजी. सीताफळ किती मोठे झाले पावसानं. तर हे बघा सीताफळं, तर एक 2-3 दिवस झालं रोज बारीक बारीक का ना पाऊस पडतोय, पण दूधवाले काका म्हटले मळ्यातले मोठं झाले पाऊस आपल्या. हा हा पण एवढं लवकर पिकलं की आळ्या पडते त्या पावसानं ग. कुठं ही वय लक्ष द्या, बारीक बारीक हे झालेले ग, रोग पडायला लागले असं हे पावसामुळं. पेरू तर लय लागले त्या वर्षी, लय पेरू. आणि सहज मी कुठं, अरे बाबा पडले बा आमचा ह्या झाडाचं मला वाटतं पहिल्यांदाच पडलं बाई नारळ. आण बरं झालं आज संकष्टी पडला मोदक खायला. सावकाश सावकाश. पाणी आहे का बघ बघू. हाय बापरे, नारळ तर एवढं महाग झालेत.
हो का?
हा हाय हाय, काय खायला दिले ना आता. आणि रात्री पाऊस झालाय त्यामुळं ना रात्री महादेवाच्या मंदिरात शिवलीला अमृत वाचायला जायचं झालंच नाही. असंही मी आता घरात लावलंय पारायण. होय की अगं, हे आम्ही 5-6 दिवसात येते परलं शेंगा खायला. काय बरू? हा डिंक आहे, डिंक आहे. आम्ही घ्यायचं पण ह्याला चिकट नसतं लहानपणी.
गाडीचं वाट बघत
होय, मग राहू दे, अजून येते भरपूर. परी नको तोडू ग, आधीच एक थापी तुटले. सोड सोड.
नाही नाही, ह्यात थोडं.
ती सोड ग थापी, त्याला शेंग आहे परू.
ही ना हाताला.
नको, राहू दे. तर चला, नारळ पण पडले. मी परला दाखवायला आलते. केळीचा आणखीन एक पिल्लू आलंय छोटासा. हो तर दिसला का?
हा, हा, असा वर जरा जरा.
केळीचं. हा हा, या केळीला केळी आहे ना खरं, पिल्लेच यायला त्याला.
अगं बघ ना किती छोट आहे.
हं, कुठे गेलं का?
अजून हो किती अजून पिकलं पण नाही, मोठं पण झालं नाही.
अ परी, हात पेरू आहे बघ <laughs> केळीच्या झाडात.
माझा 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 तो.
दोन आहे, दोन. हो का, इथे एक आहे, इथे एक आहे आणि केळी इथे.
अग वर ती माझा आहे.
मी म्हणते केळी आत लपल्या म्हणून मोठी होईना का?
आई, ती झाडाचं सगळं माझं
सगळं तू दीदीचं बी ग, दीदीचं बी आहे.
आहे. इकडचं इकडे दिली इकडचं माझं.
चल, तुला डबा करायचा आहे मला, चपात्या बनवायच्या त्या. केळी झाड पण छान फुटले ह्या 2-3 दिवसाच्या पावसानं, नाहीतर झाडं ना बघू वाटत नव्हते.
लय मोठं झालंय. हो काय, पावसाळ्यात तर इथं बसायचं, ह्याच्यामुळे पाऊस नाही लागत.
घेतली छोटी छोटी. कुठे इथं होय? अरे परी, मला लक्षात कर ग, आपल्याला केळीचे पानं जेवण बघायचंय.
हा?
हा,
लय मोठी झालीत पण.
केळी सुधारली. हे तर हे पिल्लूच होते ह्या बाजूचं, खूप सुधारले.
हो, किती मोठा आहे.
होय, एकदम एकदम भारी, एकदम मस्तच म्हणजे मस्तच फुटले केळी. हे एकदम छानच. मला एका बघू आता, काल सोमवार होता ग परू, पुढच्या सोमवार मला लक्षात करतेस काय?
Yes, yes.
बघू आज संकष्टीचं जेवण केळीच्या पानावर सोडू का सोमवार आहे? हा, आळू पण सुधारले, <laughs> आळू पण सुधारले आहे ना, आळू पण सुधारले छान मस्त आहे ना.
हो. मला असं खेळायला आवडते. हो का
चला मी जाते आतमध्ये. या पाण्याची बॉटल ती भर म्हण ना. गॅसवरती चपात्या पण बनवून घेतल्या लागल्यास. आणि घेवड्याची भाजी बघा बिना पाण्याची खूप छान अशी होते. तर सईपरीचा दोघींचाही डबा भरून घेते अशा पद्धतीनं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. सकाळ सकाळी ना नुसती गडबड उठले. का गडबड उठले ते सांगते. सकाळपासून परीचं एक रडू की रंगभरत स्पर्धेमध्ये ना तिला भाग घ्यायचा आणि घेतले आता भाग. तर ह्यांना जायचं आहे लग्नाला. तर अगदी जवळचं असं लग्न आहे ना, त्यामुळं पण त्या लग्नाला म्हणजे असं दुर्लक्ष पण करू शकत नाही. तर नणंदबाईच्या ना पुतण्याचंच लग्न आहे, तर ते तिकडं जायचे. तर आणायचं कोण, सोडायचं कोण, सोडायचं होईल पण आणायचं होत नाही. पण मॅडमनं फोन करून कसं तरी ऍडजस्ट करून घेतलं. तर आज अंगारकी असल्यामुळे बघा ह्यांची तर कायमची संकष्टी असतेच असते. तर मी ही अंगारकी आहे म्हणून धरले. तर ह्यांना म्हटलं आता लग्नाला जायच्या अगोदर तर शेंगदाण्याचा लाडू, दूध वगैरे देते. खिचडी नको बोलतात, ह्यांना आवडत पण नाही. आणि साय साठले 8-10 दिवस, आणि साय साठले हे बघ 5-7 दिवसाची. तर म्हटलं ताक पण करून घ्यावं. पाणी यायचं म्हटलं की आमच्यात खूप घाई असते, त्यामुळं पाणी यायच्या अगोदर जे कामं होतील ते कामं करून घ्यायचं माझं चालू आहे. ह्यांना एक करेल लाडू, मला पण एक करेल. आणि ताक पण ना मी मिक्सरवरती करून घेते, त्यामुळं पटकन होऊन जाते. तर चला पटापटा आवरून घ्यायचे. सईपरीचा डबा पण भरलाय. आता सईचा डबा कसा देणार तू दीदीचा?
परू, दीदीचा डबा कसं देणार?
ठीक आहे, कोणाचं?
कोणाकडे देऊ रे? तर सईचा डबा द्यायची पंचायत येते. मला म्हणते, आई गाडी येते, गाडीतल्या मुलांबरोबर दे. गाडीची वाट बघत बसावं लागेल मला.
पंपा काकाचं मुलगा दे.
है ना? बघू आता कसं होतंय, बाबा आल्यानंतर विचारते आता. तर चला, मी पटकन लाडू आणि ताक दोन्ही पण बनवून घेते. बाईची नाही भेट झाली की घाबरून जायचं नाही, बाबाला फोन करायचा. काय सकाळी मेहंदी लावली होती सई परला शाळेला घालून, म्हणजे परला शाळेला घालून, आणि डोकं पण धुतलंय. आणि आज दिवसभर आज एक माझा एक ब्लाऊज तयार केला. जसं की बघा, माझ्या सासूबाईने माझ्या वाढदिवसाला जी गिफ्ट दिली होती बाटिक साडीवरचा, तर तो हा ब्लाऊज मला मिळालाच नव्हता. आणि साडीमध्ये बरेच टाइम होत होते त्या ब्लाऊज, म्हणजे साडीतला शिव, पण ब्लाऊज इतका लहान होता त्यामुळे मी शिवलाच नाही. तर त्याला सूट होईल असं हे बघा, मी असं पीस आणलं होतं. अशा पद्धतीचं डिझायनर आणले, म्हणजे साधं सिंपल प्लेन आणण्यापेक्षा थोडंसं डिझायनर असं मी पीस आणले. आणि एकदम साधं सिंपल गोल गळ्याचं आणि नेहमी जी मी शिवते तसं वन टसकावाला शिवलेलं आहे. खरंच हा ब्लाऊज इतकं छान, म्हणजे एकतर पटकन पण एका तासाच्या आत पण शिवला, आणि दुसरी गोष्ट इतकं छान हे ब्लाऊज मला फिटिंगला बसलंय ना, खूप छान असं ब्लाऊज फिटिंगला बसलंय. आणि मला आता कसं झालं माहिती आहे का, तुमच्याशी शेअर केलं की थोडंसं बरं वाटतंय. म्हटलं चला आपल्या सगळ्या ताईंना दाखवावं. तर दिवसभर बघा हा ब्लाऊज मी शिवून कवर काढले. बाहेर शिवायचं म्हटलं की 150 रुपये जातात हे ब्लाऊज शिवायचं जर म्हटलं तर. 5 वाजले, सैपरनी पण येतील म्हटलं तर पटापट सगळे तयारी करून घेतले. सगळं घर झाडायच्या अगोदर, म्हणजे जे काही कचरा आहे ना सगळे एकदमच जात आहे. जसं की मी कणिक पण मळून घेतले, एका बाजूला मी ठेवले कणिक आणि खोबरं ह्यांच्याकडनं घरचे नारळ आहेत आपले. नेमकं आज सकाळी एक नारळ पडला होता, काल एक पडला होता, ह्यांच्याकडनं फोडून घेतलं आणि मिक्सरमधनंच बारीक करून घेतले. तर हे तुपातून भाजून घेणार आहे. तर त्यासाठी असं सगळं गूळ, परत काळी मिरी पण ना मी बारीक करून घेतले आणि चुरमुरं पण घेतले. तर डाळ भात, मुगाची डाळ लावले, भात आणि बटाटे पण लावले. तर तुम्हाला सांगते, तर मला आज आळूची वडी करायची आहे. तुम्हाला दाखवलं तर म्हणचाल पानं किती मोठे आहेत अश्विनी. तर ह्यातच मी बारीक केलं होतं ना मिक्सरमध्ये खोबरं, म्हटलं आता हेच भांडं घ्यावं. तर ह्याच्यामध्ये ना जिरं, ओवा आणि मी लसूण घेतलं होतं बारीक करायला. म्हटलं आता असं हे भांडं खरकटं झालंय तर आणि मिरची, तर हे आळूच्या वडीसाठी मला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी पानं दाखवते अक्का दिलेलं, भरपूर असे मोठे आहेत. तर 2 दिवस झालं करावं म्हणते, संकष्टीसाठीच मी असं ठेवले होते फ्रीजमध्ये. तर हे बघा अक्काचे, तुम्हाला मोठं पान आहेत म्हणून वाटणार की हे म्हणजे हायब्रिड असते, पण हे देशी पानं आहेत. तर त्यांच्या रानातली गोडं पाणी, त्यामुळे इतकी मोठे मोठे पानं आहेत ना, थोडंसं वेगळ्या पद्धतीनं मी आळूची वडी करणार आहे. आणि बऱ्याच वेळा ताईने बोलले होते हे जे शिरा मोडत जा, तर आळूचे पानं मला आणखी धुवायचे आहेत, तर लाटण्याने ना असं शिरा मोडत जा म्हणून सांगितलेलं. तर लाटण्याने शिरा मोडूनच ना मग मी पानं हे धुवून घेणार आहे. तर मी पहिल्यांदाच असे शिरा मोडते, तर मी कधीच असं काढलेलं नव्हतं. शिरा मोडलं की दिसत पण नाही.
मगच धुवून घ्यावं म्हटलं पाणी. आणि आज दिवसभर ना भूक पण लागली नाही, फराळाचं पण काय केलेलं नव्हतं. तर ताक बनवलं होतं ना, ताक आणि एक शेंगदाण्याचा लाडू, एवढ्यावरती काम चालू. संस्कृतमध्ये 86% पडलेत आणि हिला काय क्लास वगैरे काही नव्हतं आणि प्रमाणपत्र मिळाले.
पण आई A+ 86 पासूनच केलंय, बाकीच्यांना नाही.
हो, आणि हे मिळाले. हा,
86 नंतर ज्यांना आहे ना त्यांना भेटले असं.
होय का?
हा, 86 का 85.
चांगली गोष्ट आहे. एक बुक मिळालं, एक पेन मिळाले.
आणि आई बाई म्हणल्या तुझं फक्त एकच एक मार्काचं बरोबर यायला पाहिजे होतं, तुला मेडल भेटलं.
अभिनंदन तुझं. होय का? आधीचे 2 मेडल आहेत माहिती आहे का तुला?
हा,
सईचे भरपूर मेडल आहेत.
आधीच संस्कृत मध्येच मला 96 पडलेले, त्याचं पण भेटलंय आणि त्याच्या आधी पण भेटलेलं आहे.
हा, होय ना?
हे एक हेच आहे.
ह्या ठेव, नीट ठेव, हे पण ठेव.
आई मला बाई काय म्हणल्या माहितीये का?
बाबांना दे पेन. <laughs> काय म्हणले तुला?
नंतर बाई म्हणल्या छान रंगवलं का, पहिला दुसरा येईल तुझा नंबर म्हणल्या.
हा, होय ना? Very good.
आमच्या बाई माळी हा.
म्हणलं.
<laughs> स्वच्छ धुवून घेतलंय आणि मोदकाचं पण सारं तयार करून खाली गार व्हायला ठेवलंय. तर मी पण ना यूट्यूबवरतीच बघितलेलं आहे. तर आता बघा, बघितल्याशिवाय माणूस शिकत नाही. पद्धत तर सेमच आहे आपली करण्याची, फक्त त्याने चिंचाचं पाणी टाकलंय, पण मी चिंचाचं पाणी टाकणार नाही, मला नाही ते आवडत आंबट आंबट आळूची वडी. असंही रवरव वगैरे आम्हाला कोणाला करत नाही काही नाही. तर त्यांची ना चौकोनवाली वडी होती, चौकोनवाली. तर सेम. आणि त्याला ना नेमकं मी हा व्हिडिओ 2 दिवसाखाली बघितला होता. तर मनात एक विचार आला होता की एवढं मोठं आता आळूची पानं आणायची कुठून, तर बरोबर सोय झाली मला. तर हे बघा, अशा पद्धतीने त्यांनी असं फोल्ड केलं होतं. तर हे सगळे जे आळूचे पानं आहेत ना, सेम अशाच पद्धतीने एकावर एकावर ह्याच ह्याच्यामध्ये लावायचे, चौकोन स्थितीतच लावायचे. जसं की बघा आता मी लावणार आहे. कापायला पण अगदी सोपं आहे. तर हे बघा, तर एकावर एक येतील, ह्याच पद्धतीनंच लावून घ्यायचे.
तर सगळ्या पानांना ना सेम अशाच पद्धतीनं पीठ लावून आम्ही एकावर एक एकावर एक असं चौकोन पद्धतीनंच ठेवणार आहे. सई खुश? हा फ्रेश मा चहा दूध देते बाळा. सगळ्या अशाच पद्धतीनं मी ठेवणार आहे. तर वेगवेगळे ट्राय केलं ना जरा बरं, वेगवेगळी पद्धत ट्राय केलं ना दिसायला पण आणि खायला पण, आणि मुलं पण थोडंसं अगदी आवडी आवडीने खातील. मला वाटत नाही एवढं पानं संपते, तर नाही संपलं तर मी पानं परत फ्रीजमध्ये ठेवणार आहे, थोडंसं कोरडं करून त्याला, कारण की मी धुतले ते पानांना सगळ्या.
आई, आपल्याकडे तुरटी आहे.
ओ कशाला हो?
आम्हाला प्रयोग.
तर मी इडलीचं भांडं घेतलंय, तर त्यांनी कडे दाखवलं होतं, पण ह्यात पटकन होईल म्हटलं, त्यामुळे इडलीचं भांडं पाणी उकळायला ठेवलंय आणि त्यात थोडंसं लिंबू टाकले अर्ध, जेणेकरून डाग पडू नये. आणि हे प्लेट मी बघितली आता, अगदी बरोबर बसते, निघते का हे पण बघितलंय, पण बसते प्लेट. तर आधी आहे ना अगदी अंतराळी अशी मी प्लेट बसवणार आहे, जसं की बघा सुरीच्या मदतीनं. तर हे बघा आपली बरोबर प्लेट बसली. आधी मी चेक केले. आणि हे जे काय आळूचं हे आहे ना वड्या, तर बरोबर ह्याच्या आत सोडणार आहे आणि आपलं झाकण लावून घेते. जास्त आपलं गॅस पण वाया जाणार नाही आणि झटकीपट पण होईल. सईपरला चहा करून घेते. आपल्या ना नेहमीच्या ताई येतं जयश्री सावंत. तर काल मी जो ब्लाऊज घातला होता जेव्हा महादेवाला चालले होते, तर तो ब्लाऊज रेडीमेड आहे का असं विचारलं होतं, पण तो ब्लाऊज रेडीमेड नाही आहे. तर आपल्या ना कोकणातले हिमाली ताई आहेत त्यांना ते मला गिफ्ट म्हणून ब्लाऊज पीस दिलेला, तर तुम्ही स्वतः शिवलेला ब्लाऊज आहे आणि मला पण हा ब्लाऊज खूप आवडतो. कुठल्याही साडीवर जरी घातलं ना तर छानच दिसतो. आणखीन एक ताई येतं कोमल कांबळे, ते आपण ना इतक्या आवडीने व्हिडिओ बघतात ना, त्यांची इच्छा होती की व्हिडिओमध्ये नाव घ्यावं, तर खरंच त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. तर मोदक वगैरे बनवून झाले माझे पटपट पटपट. सईपरी मागं लागलो होत्या, पण म्हटलं नको टाइमपास करायला, माझं मी बनवून घेते. तर वरण पण बनवून घेतलं, सुकी बटाट्याची भाजी बनवून घेतली. इकडं ना आळूच्या पानाची उकड काढली होती का एकदम परफेक्ट अशी ना, मला एकतर मला भीती काय वाटत नव्हती, पण कसं होतील पहिल्यांदा बनवते ना, ट्राय केल्याशिवाय पण काही जमणार नाही. पण इतकं छान वापरलं होतं, जसं आपल्याला सेप द्यावं तसं हा म्हणजे परफेक्ट असं ना आपलं पूर्ण वापरलं होतं. तुम्ही चौकोन द्या, <laughs> त्रिकोणी द्या किंवा लांबडे लांबडे जरी घेतलं ना तरी पण आपले आळूवडे खूप छान झाले असते. तर मी हे चौकोनच कट केले आणि आपल्या तेलामध्ये तळून घेतलं. इतके छान हे म्हणजे खुसखुशीत आळूवडे झाले होते ना, तर सईपरला पण खूप आवडले. आणि विशेष म्हणजे मी लाटण्याने कधी ना प्रेस केले नव्हते पानांना.
अक्काने शिवलेल्या बॅगासुद्धा सर्व ताईंना खूप आवडल्या आणि खरंच त्या मागं खूप मेहनत असते. तर एवढ्या वेळातून वेळ काढून ती शिवते आणि सगळ्यांना देते, हेच महत्त्वाचं आहे म्हणते मी. तर सगळा स्वयंपाक माझा झाला होता. म्हटलं चला आता सगळा स्वयंपाक तुम्हाला दाखवावं. आणि मला सकाळचा जो एक अध्याय राहिला होता ना, तो अध्याय वाचायचा होता 9च्या आत, कारण की 9:04ला ना आपली पूजा होती गणपती बाप्पाची. तर हराळी, फुलं, आगाडा हे सगळं मी आणून ठेवलेले होते. जसं माझं शिवलीला अमृत वाचून झालं का, तसंच मला लगेच ना गणपतीची पूजा करायची होती. त्यामुळं पटकन बघा हातपाय धुवून आपलं वाचायला घेतले. आज माझं बघून सईने सुद्धा एक अध्याय वाचला. म्हणत होती की आई किती मोठा अध्याय आहे, त्याला उठायला म्हणजे उठायला जेव्हा गेली तिचं पाय दुखायला लागले असं बोलली, कारण दोन दोन अध्याय कसं वाचते. तर काय का होईना आपल्या म्हणजे आपण जे करतो ते मुलांना करू वाटते, हे एक महत्त्वाचं आहे. कसं वाटलं आजचं एवढं मात्र सांगायला अजिबात विसरू नका.